इस्रायलची आयर्न डोम सिस्टीम जी आहे ही जगातली एक सर्वोत्तम अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम समजली जाते, जी शत्रूचे म्हणजे इराणचे ड्रोन्स असो की विमानं असो की क्षेपणास्त्र असो की आकाशातून उडणारं कुठलंही शस्त्र असो, ते थांबवण्यामध्ये जनरली अतिशय त्यांना यश मिळतं. परंतु आता असं घडलं की ज्यावेळेला इराणनी एकदम मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला केला तर त्यावेळेला इराणची काही क्षेपणास्त्र ही इस्रायलची राजधानी जी तेल अवीव आहे त्यांच्यावरती येऊन धडकली आणि या आयर्न डोम सिस्टीमच्या मधून ती तेल अवीवरती पोचली आणि तिथे काही नुकसान इस्रायलचं झालं. आणि महत्त्वाचं असं की तेल अवीव ही इस्रायलची राजधानी आहे. मग प्रश्न मनामध्ये असा येतो की एवढी महत्त्वाची सिस्टीम ही कशी फेल झाली इराणच्या विरुद्ध, त्याकरता कारणं काय होती? लक्षात असावं की कुठलीही सिस्टीम असते तर त्याची क्षेपणास्त्र थांबवण्याची एक क्षमता असते. ज्यावेळेला क्षेपणास्त्र त्यांच्या क्षमतेच्या बाहेर येतात तर त्यावेळेला त्यांना एवढ्या क्षेपणास्त्रांना एकदम थांबवणं हे शक्य नसतं. तर म्हणजे इस्रायलनी एक सॅच्युरेशन अटॅक केला, मोठ्या प्रमाणात हल्ला केल्यामुळे <coughs> माफ करा, ही सगळी क्षेपणास्त्र थांबवणं हे इस्रायलला शक्य झालं नाही. याच्याशिवाय दुसरं कारण असं असतं की प्रत्येक प्रकारच्या शस्त्राला थांबवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम असतात. उदाहरणार्थ ड्रोनकरता वेगळी, क्षेपणास्त्रांकरता वेगळी, लंब्या दुरीच्या शस्त्रांकरता वेगळी वेगळी जमीन येणाऱ्या ज जवळून येणाऱ्या क्षेपणास्त्रांकरता वेगळी, हायपरसॉनिक मिसाईलकरता वेगळी. आणि ज्या वेळेला एकदम सगळ्या प्रकारची शस्त्र आक्रमक ही एकाच वेळेला पाठवली जातात तर त्यावेळेला काही काही वेळा या सिस्टीमची जी एफिशियन्सी आहे ती पुरी पडत नाही आणि एखादं मिसाईल हे त्या सिस्टीममधून जाऊन आत इस्रायलच्या आत त्यांनी नुकसान केलं असावं. आणि तिसरं असं की काही काही वेळा <coughs> माफ करा, इस्रायल सगळेच मिसाईल थांबवण्याचा प्रयत्न करत नाही, कारण त्यांनी हे जे रक्षण या सिस्टीमनी दिलेलं आहे ते महत्त्वाच्या ठिकाणां.